कार्यालयीन कार्यपद्धती व वितरण प्रकरण एक. नमस्कार, मी आहे विष्णू चव्हाण आणि आपण पाहतात परिवर्तन न्यूज. टपालाची आवक, नोंदणी व वितरण. एक नंबर आहे मध्यवर्ती नोंदणी शाखा विभागाच्या नावे असलेली सर्व पत्रे प्रत्येक विभागातील मध्यवर्ती नोंदणी शाखेमध्ये स्वीकारण्यात येतील व निरनिराळ्या कार्यस्थानांमध्ये त्याचे वितरण करण्यात येईल. नोंदणी शाखा शक्यतो मध्यवर्ती ठिकाणी असावी. दोन नंबर, आवक लिपि लिपिकाची जागा नोंदणी शाखेच्या प्रवेशद्वाराजवळ असावी. तीन नंबर, आवक पत्रांची पोच आवक पत्रे स्वीकारणारी व्यक्ती शाईने पूर्ण सही करून देईल. चार नंबर, टपाल त्या दिवशी कामावर विशेष नेमणूक केलेला लिपिक स्वीकार स्वीकारणार. पाच नंबर, एखाद्या अधिकाऱ्याच्या नावाने आलेला पाकिट टपाल ताबडतोब त्याच्याकडे पाठवण्यात येतील. पण मुरबाड तालुक्यातील मुरबाड पोलीस स्टेशन, डीवायएसपी कार्यालय, टोकवडे पोलीस स्टेशन, कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय शिवले या ठिकाणी कार्यालय प्रमुखाला विचारल्याशिवाय टपाल स्वीकारला जात नाही. त्यांच्याकडून दप्तर दिरंगाई होते व शिस्तभंगाचा प्रकार केला जातो. तो त्वरित थांबवा. विशेष नेमणूक केलेला लिपिक टपाल स्वीकारतील याची खबरदारी घ्या. कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय शिवले यांचे प्राचार्याच्याकडे आमचे प्रतिनिधी रोजी टपाल घेऊन गेले असता टपाल लिपिकाने प्राचार्यांच्याकडे पाठवले. प्राचार्य म्हणतात टपाल घेणार नाही, टपाल घेण्यास मी बांधील नाही, काय करायचे ते करा, कुठे जायचे ते जा, असा अरेरावीपणा प्राचार्यांच्याकडून केला गेला. सेवाज्येष्ठता डावलून त्यांना प्राचार्य केलाय, कारण संस्थेचे अध्यक्ष त्यांचे बा आहेत म्हणून आपली मनमानी करतात. मेडिकल सर्टिफिकेट असताना माझी रजा नामंजूर करणे, मला पगार माझा कपात करणे, कर्मचाऱ्याचे कर्मचाऱ्यास त्रास देणे हे सर्व थांबवा. अन्य वारंवार तुमच्याकडून ह्या चुका होत असतात. एखादा मेडिकल रजेवर कर्मचारी जातो, त्याचा मेडिकल सर्टिफिकेट असतो आणि मेडिकल सर्टिफिकेट असताना तुम्हाला त्याची रजा नामंजूर करण्याचा अधिकार नाही, तुम्हाला त्याचा पगार कपात करण्याचा अधिकार नाही. जर त्याच्या खात्यात रजा शिल्लक आहे, जोपर्यंत खात्यात रजा शिल्लक आहे किंवा शासनाने देय रजा त्याला मंजूर केलेल्या आहे, त्या रजा असतानाही तुम्ही त्याच्या रजा नामंजूर करता, त्यांचा पगार कपात करता, म्हणजे जेणेकरून काही जनसेवेला तुम्ही एम I D C समजता काय काय? कारण ही एम I D C नसून एक विश्वस्त संस्था आहे. जनसेवेवर कोणाचीच मालकी हक्क नाही. हे सार्वजनिक मालमत्ता आहे, हे सर्वांना विसर पडलेला आहे. आणि प्रत्येक टायमाला तुमच्याकडून दप्तर दिरंगाई होते. एखाद्या कागदपत्रांची मागणी केली तर तुम्ही देत नाही आणि कर्मचाऱ्यांना तुम्ही कोणत्याच प्रकारचं सहकार्य केलं जात नाही. कर्मचाऱ्यांच्यावर एक दबाव तंत्र ठेवला जातो, एक प्रेशर तंत्र ठेवला जातो आणि ज्याप्रमाणे शासकीय कार्यालयात कामकाज पद्धती चालते ती कामकाज पद्धती तुमच्याकडे दिसतच नाही. कारण माझ्या अनुभवानुसार माझे जेव्हा जेव्हा टपाल गेले तर प्राचार्यांना विचारल्याशिवाय टपाल घेतला गेलाच नाही. आणि टपालाचे जे नियम आहेत ते नियम तुम्ही थोडंसं स्वीकारा, नियमांचं पालन करा. नियम न पाळता तुम्ही स्वतःची मनमानी करता, स्वतःची हुकुमशाही करता, स्वतःची दडपशाही करता आणि पत्रव्यवहार स्वीकारला जाणार नाही, आम्ही त्याला बंधनकारक नाही अशा प्रकारे उत्तर देऊन माझ्या टपालांना बऱ्याच टायमाला त्याही नाकारण्याचा प्रकार केला. तरी कृपा करून मी विनंती करतो की आपल्या कार्यालयीन पद्धतीमध्ये ही पद्धत बदला, अन्यथा जनतेपर्यंत या गोष्टी गेल्यानंतर तुमच्यावरचा विश्वास उडून जाईल. एवढे बोलून मी थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.